नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की सरकारची सर्व महत्त्वाची कामे मंत्रालयामध्ये होतात, पण तुम्हाला कधी विचार आला आहे का की मंत्रालयामध्ये नक्की कोणती कामे केली जातात? चला तर मग जाणून घेऊया. तर मित्रांनो, मंत्रालय म्हणजे सरकारचे मुख्य ठिकाण, जिथे राज्याचे प्रशासन चालते. येथे सर्व सरकारी धोरणे आखली जातात आणि निर्णय घेतले जातात. हे महाराष्ट्र शासनाचे मुख्यालय असते. मित्रांनो, राज्याच्या विकासासाठी योजना आणि धोरणे तयार केली जातात. उदाहरणार्थ, शेतकऱ्यांसाठी नवीन कर्ज योजना किंवा शिक्षण क्षेत्रातील सुधारणा. तर मित्रांनो, मंत्रालयामध्ये अनेक विभागात कामे असतात, जसे की शिक्षण विभाग, शाळा, महाविद्यालय आणि शिक्षक भरती; कृषी विभाग, शेतकऱ्यांसाठी योजना, पीक विमा; आरोग्य विभाग, रुग्णालये, औषध आणि आरोग्य सेवा सुधारणा; पाणीपुरवठा विभाग, पाणी प्रकल्पाचे नियोजन; गृह विभाग, पोलीस व्यवस्थापन आणि कायदा सुव्यवस्था राखणे. मंत्रालयामध्ये लोकांच्या अडचणी आणि तक्रारी नोंदवल्या जातात आणि त्यावर उपाययोजना केली जाते. काही ठिकाणी लोकशाही दिनाद्वारे तक्रारीची सोडवणूक केली जाते. मंत्रालयामध्ये राज्याचा वार्षिक अर्थसंकल्प तयार करणे आणि निधी वाटप करणे, शिक्षण, आरोग्य आणि विकास प्रकल्पांसाठी निधी ठरवला जातो. आपत्ती व्यवस्थापन केले जाते. पूर, दुष्काळ किंवा कोणत्याही आपत्तीमध्ये मदत पुरवणे आणि योजनांची अंमलबजावणी करणे. मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळ बैठका घेतल्या जातात, जिथे मोठे निर्णय घेतले जातात. नवीन कायदे तयार करणे आणि जुने कायदे बदलणे, विविध प्रकल्पावर चर्चा करून मंजुरी दिली जाते. तर मित्रांनो, मंत्रालयामध्ये धोरणे तयार करणे, तक्रारींचे निवारण करणे, आर्थिक नियोजन आणि लोकांच्या भल्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. हे फक्त इमारत नाही, तर आपल्या राज्याच्या विकासासाठी धडपडणारे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते मंत्रालयाने आणखी कोणत्या क्षेत्रावर लक्ष द्यायला हवे? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.